आज महिला दिन यानिमित्त खास आपण मुलाखतीसाठी आलेलो आहोत दहिफळ येथे, कळंब तालुक्यातील दहिफळ हे गाव. या गावामध्ये स्वयंसिद्ध शेतकरी प्रोड्युसर कंपनी या नावाने एक छोटीशी कंपनी आहे, ती महिलांची आहे. 10 महिला मिळून ही कंपनी चालवतात. नेमकं काय त्या कंपनीमध्ये प्रोजेक्ट तयार केले जातात त्याच्यासाठी आपण खास त्यांची मुलाखत घेत आहोत. मध्ये कृषी मित्र प्रदर्शन भरवण्यात आलं होतं, कृषी प्रदर्शन. या कृषी प्रदर्शनामध्ये स्वयंसिद्ध या कंपनीचं स्टॉल लावले आलेला होता. या स्टॉलमध्ये विविध प्रकारच्या वस्तू मांडल्या होत्या. तर त्या उत्पादन किती त्यांनी हे केलं त्यासाठी आपण सविस्तर त्यांच्याशी आपण बोलणारच आहोत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया. स्वयंसिद्ध शेतकरी प्रोड्युसर कंपनी या कंपनीचे संचालिका या दोघे पण आहेत, त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. महिला दिनाच्या निमित्तानं पहिल्यांदा सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तुम्ही कळंब येथे त्या प्रदर्शनामध्ये आपलं काही वस्तू होत्या ते खरेदीसाठी ठेवले होते. नेमकं कसं उत्पन्न निर्मिती झाली आणि आपल्या कंपनीची सुरुवात कधीपासून झाली?
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्ही आपला परिचय द्या आणि आपल्या कंपनी कधीपासून सुरुवात झाली काय याविषयी सविस्तर माहिती.
नमस्कार, मी रंजना कदम. आम्ही 6 महिन्यापासून कंपनी स्थापन करायच्या प्रयत्नामध्ये होतो. कंपनीचं प्रपोजल दिलं, नावं रिजेक्ट झाले. आम्हाला असं काहीतरी प्रेरणा देणारं नाव घ्यायचं होतं की बाबा आपल्यापासून दुसऱ्याला कुणाला तरी प्रेरणा मिळाली पाहिजे. तर मग स्वयंसखी नाव दिलं होतं अगोदर आम्ही, म्हणजे आम्ही स्वतः सखी आहेत म्हणून स्वयंसखी वगैरे असं. पण ते नाव रिजेक्ट झालं कारण अगोदरच त्या नावाच्या कंपन्या होत्या. स्वयंसिद्ध दिलं, पण ते स्वयंसिद्ध पण अगोदरचीच कंपनी होती. मग स्वयंमधलं फक्त म काढून टाकलं आम्ही आणि स्वयंसिद्ध दिलं. आणि 6 महिन्यापासून प्रयत्न होते ते आमचं 7 जानेवारी 2025ला रजिस्ट्रेशन नंबर आम्हाला मिळाला. रजिस्ट्रेशन नंबर मिळाला की आम्हाला खूप आनंद झाला. मग आम्ही लगेच तयारीला लागलो. 7 जानेवारी 2025ला रजिस्ट्रेशन नंबर मिळाला. आमच्या 10 पण डायरेक्टरना खूप आनंद झाला की बाबा आता रजिस्ट्रेशन नंबर तर मिळाला आहे, परवानगी मिळाली शासनाची आपल्याला, तर आपण शांत नाही बसायचं. मग आम्ही एक 10 डायरेक्टरची मिटिंग घेतली. फूड लायसन असेल, शॉप ॲक्ट असेल, उद्यम आधार असेल, हे सगळं रजिस्ट्रेशन करून घेतलं. म्हणजे जर कोणी आपल्याला काही प्रश्न विचारले तर आपण लिगली असावं सगळं. मग ते सगळी प्रोसेस झाल्यानंतर करायचं काय? मग कोणी म्हटलं डाळी करू, कोणी म्हटलं आपण उन्हाळ्यामध्ये जे काम साठवून ठेवतो ते 2-4 महिने सिजनेबल आपण ते उन्हाळ काम करू. मग कोणी म्हटलं आपण मसाले करू. मग 10 जणीच्या पण डोक्यामध्ये 10 विचार वेगळे वेगळे होते. मग 10 विचार एकत्र आणले आम्ही, किंवा ज्याला जे चांगलं जमतं. म्हणजे आता महिला म्हणलं की सुगरण आल्याच, मग कुणामध्ये कोणता गुण आहे, कुणामध्ये कोणता गुण आहे तो आम्हाला अगोदरच माहीत होता, कारण आम्ही मैत्रिणी 4-5 वर्षापासून आमची चांगली घट्ट मैत्री.
मग समजा कुरवडी कुणाला खूप चांगली येते, मग तिनं कुरवडी बनवायची. पापड कुणाचे सुंदर असतात त्यांनी पापड बनवायचे. मसाला कुणाचा घरचा सुंदर असतो त्यांनी मसाला बनवायचा. म्हणजे ज्याच्यामध्ये जे गुण अवगत आहेत त्यांनी ते प्रोडक्शन करायचं असं ठरलं. आणि मग आपल्या आपल्या जिम्मेदारी आम्ही सगळ्यांनी वाटून घेतल्या.
आता ही वस्तू जी आपण बनवत आहे त्यासाठी मशिनरी आहे, मग आहेत का त्याच्या मशिनरी आहेत का?
ही जे पापड आहेत आपले, तर ही पापडाची मशीन आहे ती आमच्या सुप्रिया पोळ मॅडमकडं ऑलरेडी अगोदरच उपलब्ध होती. आणि हा मसाला बनवायचा, ह्या मसाल्याचं ट्रेनिंग मी स्वतः घेतलेलं होतं. मला 30 प्रकारचे मसाले बनवता येतात, पण माझ्याकडे ह्याची मशीन नाही. पण दीपा शिंदे म्हणून आहेत चोराखळीच्या, त्यांच्याकडे ह्याची मशीन आहे. मग हा माल जो आहे तो ग्रेडिंग आपल्या घरी केला. ह्याचं म्हणजे जे काय असेल क्वांटिटी कशी करायची, काय करायची, किती भाजायचं ते आपल्या घरी केलं. मग हा माल बॉक्समध्ये पॅक करून चोराखळीला नेऊन ड्राय केला. त्याचबरोबर मग डाळी कुठं करायच्या तर शेलगावच्या जे मला ताई त्यांच्याकडे डाळीची मशीन होती, मग त्यांच्याकडे त्या डाळी केल्या. मग वाघोलीच्या जी महिला होत्या त्यांनी कुरडया, तांदळाचे पापड, त्यांच्याकडे ती मशीन होती, मग त्यांनी ते केलं. खामसवाडीच्या महिलांकडे मशीन उपलब्ध नव्हत्या, मग त्यांनी आपले वेपर्स बनवले, भगरीच्या पापड्या हे, म्हणजे असं ज्याच्याकडे जे अवेलेबल आहे त्यांनी ते वस्तू बनवल्या. आणि शेवटी तयार झालेला सगळा कच्चा माल आपण आपल्या घरी इथं स्टोअर करून मग इथं पॅकेजिंग केलं. पॅकेजिंग लेबल.
ह्याला मागणी कशी आहे नेमकं?
ह्याला मागणी खूप चांगली आहे. म्हणजे प्रदर्शनामध्ये पहिल्या दिवशी आम्हाला एवढा काय चांगला प्रतिसाद मिळाला नाही. 1600 रुपयाचा सेल झाला. पण तो 1600 रुपयाचा सेल कसा झाला, आम्ही ह्याच्यातले सगळ्यातले 10-10 रुपये 30-30 रुपयाचे छोटे छोटे पॉकेट बनवले होते. आणि आम्ही सांगताना सांगत होतो की आज टेस्टसाठी घेऊन जावा आणि टेस्ट आवडली तर नंतर मग मोठ्या क्वांटिटीमध्ये घेऊन जावा. मग 1600 रुपयाचं जे कस्टमर होतं पहिल्या दिवशी 10-10 30-30 रुपयाचे जे वस्तू ज्यांनी घेऊन गेले होते ते दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आले आणि मग पर डे आमचं 10-12 10-12 हजार रुपयाचं पॉकेट व्हायचं.
माझं नाव सुप्रिया शिवाजी पोळ, राहणार येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी स्वतः वेल एज्युकेशन आहे. अंजलीताई आणि माझी जागतिक महिला दिनाच्या दिवशी दहिफळमध्ये गेस्टमधून मला बोलवलं होतं, त्यावेळेस ओळख झालेली. म्हणजे आमची 5 वर्षापासूनची मैत्री आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या मैत्रीचं एवढं छान रूपांतर झालं की म्हणजे आम्ही फॅमिली रिलेशनमध्ये पण झालो. त्याच्यामुळं खूप दिवसापासून आमच्या एक दोघींचा विचार होता की आपण काहीतरी करू. आणि त्यांना असा अनुभव होता की त्या SSPमध्ये काम करत असल्यामुळे त्यांना शेतकऱ्यांच्या खूप जवळून अनुभव होता. मग जे शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नव्हता, मग आपण जर समजा आपल्या इकडे एक वाक्य आहे की शेतात काय पिकतं त्याला महत्त्व नसून बाजारात काय विकतं याला महत्त्व आहे. पण जर शेतात तेच जर पिकलं आणि मोठ्या क्वांटिटीमध्ये जर आपण ते पिकवलेलं गेलेलं असेल आणि त्याला जर योग्य भाव नाही मिळाला तर त्याचं जर आपण प्रक्रिया करून तो उद्योग स्थापन केला आणि त्याची जर बाहेर विक्री केली तर शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे भाव मिळू शकतो, महिलांना काम मिळू शकतो आणि आपल्याला पण त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी काहीतरी केलेलं समाधान मिळतं. ह्याच्या दृष्टीतून आम्ही प्लॅनिंग सुरू करायला केलं. मग आम्ही सुरुवातीला म्हणलं संस्था स्थापन करू, एक सामाजिक बहुउद्देशीय संस्था. पण म्हटलं संस्था जर स्थापन केली तर आपण शेतकऱ्यापर्यंत जाणार नाही आहे किंवा दुसरं काही केलं तर जाणार नाही. मग त्यासाठी अंजलताईंनीच आम्हाला हे सांगितलं की, म्हणजे आम्ही अंजलताई म्हणतो त्यांना, त्यांचं रंजनाताई नाव आहे, तर आपण महिलांसाठी काय करू, एक प्रोड्युसर कंपनी साधू. मग महिलांसाठी महिलांद्वारे स्थापन केली प्रोड्युसर कंपनी म्हणजे स्वयंसिद्धा शेतकरी प्रोड्युसर कंपनी ही आम्ही सगळ्यांच्या विचाराने ह्याचं नाव घोषित केलं आणि ह्याचं रजिस्ट्रेशन करून घेतलं. त्याच्यानंतर आता ह्यांना महिलांना प्रशिक्षण तर दिलेलं होतं आम्ही, महिला मसाला प्रशिक्षण, मग त्यांना खूप छान प्रकारे मसाला येतो, तयार करता येतो. का नाही आपण शेतकऱ्यापासूनच हा माल तयारी करू आणि ह्याच्यापासून आपण वस्तू तयार करू. मग सगळ्यांचे विचार जुळले म्हणून हे आज इथपर्यंत आलो आणि पुढं खूप मोठं जायचं आहे आम्हाला. मग सगळ्यांनी जिम्मेदारी वाटून घेतली, सगळ्यांनी याच्यासाठी वेळ दिला आणि आपापला संसार प्रपंच करून पण ह्याच्यासाठी सगळ्या. आणि खरं सांगायचं झालं तर महिलांच्या पाठीमागं पुरुष उभा राहिल्याशिवाय महिला बाहेर पडूही शकत नाही आणि पुढेही जाऊ शकत नाही. आम्हाला प्रत्येकीला त्यांच्या त्यांच्या कुटुंबाच्या माध्यमातून खूप सहकार्य मिळतं आणि त्याच्या जीवावरच आम्ही पुढे चालू वाटचाल आहे. तर भविष्यात आमचं असं म्हणणं आहे की प्रयत्न राहील की शेतकरी सुखी, शेतकऱ्याला जर सुखी केलं, समाधानी केलं तर त्याची बायकोसुद्धा सजून तयार होईल. तर पहिला शेतकरी सुखावला पाहिजे, त्याच्या मालाला योग्य भाव आला पाहिजे, तर त्याचं कुटुंब सुखी राहील, त्याची जी शेतकरी पत्नी आहे ती सजली जाईल. तर शेतकरी कुटुंबातली शेतकरी कारभारी सजवण्याचा आमचा खूप चांगला प्रयत्न आहे, आम्ही प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
साठी कच्चा माल नेमकं तुम्ही कुठून घेताय?
आम्ही सध्या तरी 10 महिला आहेत, आमच्या 10 महिलांकडे काही ना काही आहे आणि आमच्या कंपनीसाठी जे काही सभासद झाले त्यांच्याकडून आम्ही हा कच्चा माल उपलब्ध केलेला आहे. म्हणजे उडीद, धने. आता कोथिंबीर जर लावली तर ऐन टायमाला एक मार्केटमध्ये कोथिंबीर जास्त आली तर त्याला भाव मिळत नाही, तर मग त्याच्यापासून आम्ही धने तयार करायला लावले आणि त्या धन्यापासून आम्ही धना पावडर तयार केली. उडदाला बाजारामध्ये भाव जर गेला तर 40-50 रुपये राहील फक्त, पण जर आपण त्याच्यावर प्रक्रिया केली योग्य पद्धतीने म्हणजे गावरान पद्धतीनं जर तयार केलं तर गावरान टेस्ट ही शहरामध्ये खूप प्रमाणात चांगल्या जाते. रेडीमेड माल उपलब्ध करून घेण्यापेक्षा आम्ही काय केलं, उडीद तयार घेतले आणि उडदापासून घरगुती पद्धतीने डाळ तयार करून घरचाच मसाला वापरून ते पापड तयार केले. ते आज मार्केटमध्ये 400 रुपये किलोनी जातात. धना पावडर 400 रुपये किलोनी जाते. मिरची पण तशीच केली, शेतकऱ्याला मिरची लागवडीसाठी बी उपलब्ध करून दिलं, रोपं तयार करून दिली आणि त्यांनी बनवलेला मिरचीचा जो माल आहे तो आम्ही घेतला आणि त्याच्यापासून मिरची काळा मसाला वगैरे बनवला. कांदे लसूणला पण एकदम जर मार्केटमध्ये उपलब्ध झाला तर त्याचा भाव पडतो आणि कांदा कसा नाशवंत आहे, मग त्याच्यापासून जर आपण तोच आपल्या मसाल्यामध्ये किंवा कांदा लसूणमध्ये वापरला तर त्याच्यासाठी योग्य प्रकारे तो आपण 6 महिने तरी स्टोअर करून ठेवू शकतो.
आपल्या कंपनीचा पुढला उद्देश किंवा ध्येय काय पुढलं?
आमच्या कंपनीचं पुढचं ध्येय आहे की आम्हाला 2,000 ते 2,500 महिला शेतकरी महिला सभासद करायचे आहेत. तर त्यासाठी आम्हाला एका गावामध्ये 50 महिला असं आमचं ध्येय आहे. 50च महिला का, तर 50 महिलांचा जर एक ग्रुप केला तर एका गावासाठी एक प्रोडक्ट द्यायचं. म्हणजे जसं की आता आम्हाला तूर डाळ दर महिन्याला 300 किलो लागणार आहे, तर एका गावाला आम्ही तुरीचं प्रोडक्शन देणार, म्हणजे त्या 50 महिलांनी तूरच पेरायची. मग त्यांना सेंद्रिय शेतीचं आम्ही मार्गदर्शन करणार, दशपर्णी अर्क, निमार्क, गांडूळ खताचे बेड वगैरे लावायला लावणार आणि रासायनिक खत न वापरता आणि झिरो बजेट शेती म्हणजे कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढायचं याचं मार्गदर्शन करणार आणि त्यांच्याकडची तूर आम्ही विकत घेणार. मग समजा एका गावाला जर तुरीचं उत्पादन झालं तर दुसऱ्या गावाला मुगाचं, तिसऱ्या गावाला उडदाचं, एका गावाला मिरचीचं, तर असं 15 ते 20 गावापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि 2 ते 2,500 महिला शेतीमध्ये वेगवेगळे प्रोडक्ट घेणार, त्यांच्याकडचे प्रोडक्ट आपण एका ठिकाणी कंपनी गोडाऊन करून कलेक्ट करणार आणि त्याच्यावर प्रक्रिया उद्योग उभा करणार आणि आपल्या प्रक्रिया उद्योगामध्ये 1001 महिला कामगार असणार, असं मोठं चित्र दिसत. म्हणजे आम्ही एक छोटीशी चळवळ चालू केलेली आहे, ह्याचा आम्हाला खूप मोठा वटवृक्ष करायचा आहे आणि सेंद्रिय शेतीला खूप भर द्यायचा आहे. म्हणजे आज आपली जमीन जी आहे ती रासायनिक खतं वापरून नापीक व्हायला लागली. पहिलं आपला लाकडी नांगर चालायचा जमिनीमध्ये, नंतर एक लोखंडाचा थोडासा तुकडा जोडून नांगर आला आणि नंतर त्याच्यानंतर लोखंडाचा नांगर आला. तर आत्ताची कंडिशन अशी आहे की ट्रॅक्टरचा नांगर देखील आपल्या जमिनीमध्ये चालत नाही. तर एक काळी आई वाचवा असं एक मोहीम आम्ही हाती धरणार आहेत आणि सेंद्रिय शेतीला धरूनच बाकीचं सगळं आमच्या कंपनी अंतर्गत आम्ही म्हणजे प्रक्रिया उद्योग उभा करणार आहेत.
तयार करण्याबरोबरच आपण सामाजिक एक बांधिलकी म्हणून सामाजिक उपक्रम नेमकं काय राबवता?
हां सर, आपण ज्या समाजात राहतो, ज्या समाजात आपण लहानाचं मोठं राहतो होतो, त्या समाजासाठी आपण एक प्रकारचे देणं लागतो. तर आमच्या ह्या कंपनीचं महिलांना सक्षम करण्यासाठी किंवा महिलांचं सक्षमीकरणासाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही एक उपक्रम राबवतो आणि खूप दिवस आपण राबवतो. तर जे काही महिला आहेत घरी बसून असतात पण बचत गटात आहेत. बचत गटात फक्त त्यांचं काय ध्येय असतं, कर्ज मिळणं, ते कर्ज घेणं आणि घरीच खर्चून टाकलं. तर आम्ही महिलांना असं सबलीकरण करायचा प्रयत्न करणार आहेत की त्यांच्याकडे जे साहित्य आहे, जर आमच्याकडं आता मशीन आहे म्हणून आम्ही उडदाचे पापड मशीनवर बनवतो, पण आम्हाला आत्ता सध्या हातावरचे लाटायचे पापडाची मागणी यायला लागली. तर मग त्यांनी घरच्या डाळीपासून जर घरी बसून आम्हाला पापड लाटून दिले तर त्यांचं सहकार्य आमच्या कंपनीला राहील. आणि असं आहे की जे काही शेतकऱ्याकडे उपलब्ध होईल ते आम्हाला द्या, आम्ही त्याच्यावर प्रक्रिया करून मार्केटमध्ये सेल करू आणि त्याचा फायदा तुम्हाला पण होईल. आणि शहरी भागातील लोकांना, आपल्याकडले जे ग्रामीण भागातील लोक शहरा भागात जाऊन राहिलेले त्यांच्यासाठी पण एक गावरान तडका म्हणून हे मिरची मसाले पण आमच्या माध्यमातून पोहोचवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तो एक प्रकारे सत्कारणी लागेल, त्यांच्या हाताला काम मिळेल, कुटुंबाला त्यांचा आधार मिळेल. घरी बसून महिला काय करतात हे पण त्यांना दाखवता येईल की बाबा घराच्या बाहेर न पडता पण महिला घरात बसून खूप काही करू शकतात. आणि आणखीन एक महिलांसाठी आमचा एक उपक्रम आहे की महिलांनी त्यांचं आरोग्य पण तितकंच सांभाळलं पाहिजे. जर महिलांचं आरोग्य चांगलं असेल तर घरातल्या मुलांचं, घरातल्या मिस्टरांचं, आईवडिलांचं आणि विशेषतः कुटुंबाचं आरोग्य सुधारलं जातं. म्हणजे महिला सुधारला पाहिजे, आर्थिक दृष्ट्या पण तितकीच सक्षम झाली पाहिजे, आरोग्याच्या दृष्टीत पण तितकीच जागरूक झाली पाहिजे आणि आर्थिक गोष्टीत पण तितकी स्वावलंबी झाली पाहिजे. हा आमचा एक महत्त्वाचा मानस आहे की जेणेकरून महिलांना आमच्या सानिध्यात आणण्यासाठी नुसती महिलाच नाही तर तिचं कुटुंबच आमच्या सानिध्यात आलं पाहिजे आणि भविष्यात त्यांना रोजगाराची पण उपलब्धता करून देणं आमच्यासाठी एक मोठं आव्हान आहे आणि महिला ह्यासाठी आम्हाला नक्की सपोर्ट करते. आणि महिलांसाठी समजा कौटुंबिक जर काही समस्या असतील तर त्या पण आम्ही महिला तक्रारच्या माध्यमातून निवारण करण्याचा प्रयत्न करू.
एका पुरुषाच्या यशामागे त्याच्या एका स्त्रीचा हात असतो. तसं तुम्ही आता या क्षेत्रामध्ये पुढे जात आहात, तर आपल्याला आपल्या पतीकडून कसा प्रतिसाद मिळतो काय?
खूप छान प्रतिसाद मिळतो, कारण घरच्यांचा प्रतिसाद मिळाल्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाहीत. घरचे जर म्हणले बाबा तू नको बाहेर जाऊ, तर आपण असं घरामध्ये वादविवाद करून जाऊ शकत नाही. जर घरच्यांनी थोडंसं प्रोत्साहन दिलं तरच आपण थोडंसं पुढं पाऊल टाकू शकतो. आणि बाकीच्यांना पण मला असा संदेश द्यायचा, म्हणजे मी माझ्या शेतामध्ये प्रयोग केलाय, तसंच मला बाकीच्यांना पण करायला सांगायचं आहे की बाबा आता आपल्याकडं ट्रॅक्टरची पेरणी चालू झाली, म्हणजे बहुतेक लोक आता बैलाचा वापर करतच नाहीत. तर ह्या ट्रॅक्टरच्या पेरणीमुळं काय व्हायला लागलंय की पारंपरिक बियाणं आपलं म्हणजे मूग असेल, उडीद असेल, गहू, ज्वारी हे असं सगळे मिश्र पिकं जुने लोक करायचे आणि आपल्या सलदामध्ये असं पेंड लावून ठेवायचे ते. मग ते लोक जुने जे होते त्यांना वर्षभर तृणधान्य असेल, कडधान्य असेल किंवा मग घरचं जे आहे ते घरचं पौष्टिक खायला मिळायचं. पण आता तो प्रकार आपल्या आहारातून गेलेलाच आहे पूर्णपणे. आपण काय करतो, ट्रॅक्टर लावायचा आणि पूर्णपणे सोयाबीन पेरायची आणि मुगाची डाळ, उडदाची डाळ किलोवर विकत आणायची. पण शेतकऱ्याकडे जर एखाद्या पैसे आले तर तो काहीतरी खर्च वाढवून ठेवतो आणि नंतर मग ते वर्षभर तुनू मुनू भागवायला चालू असतं. मग कधी पैसे असतात कधी नसतात, तर मग तृणधान्य कडधान्याची कमतरता आपल्या आहारामध्ये येते आणि मग त्याच्यामुळे दवाखान्याचा खर्च आपला वाढतोय. तर माझं सर्व महिला म्हणजे पुरुषांना पण आणि महिलांना पण असं सांगणं आहे की पुरुषांनी पण पेरणी करताना थोडासा महिलांचा विचार घेतला पाहिजे. आपल्या गावरान पद्धतीचं जे बियाणं साठवून ठेवलेलं आहे त्याची थोडीशी पेरणी केली पाहिजे. आणि आपलं 1 एकर मॉडेल की बाबा म्हणजे मूग, उडीद, जवस, तीळ हे जे पहिलं धान्य होतं ते सगळ्यांनी घरी खाण्यापुरतं तरी आपल्या शेतामध्ये केलंच पाहिजे आणि ते पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने केलं पाहिजे. म्हणजे आपलं पण आरोग्य चांगलं राहील आणि आपल्या पुढच्या पिढीचं पण आरोग्य चांगलं राहील. त्याच्यासाठी आम्ही कंपनीच्या माध्यमातून काय करतो, आता समजा कंपनीसाठी आम्ही सभासद करण्यासाठी बैठका घेतोय किंवा दुसऱ्या कुठल्या सामाजिक उपक्रमामध्ये आम्ही त्या गावामध्ये जातोय, तर तिथं दशपर्णी अर्काचे डेमो घेऊन दाखवतो आम्ही त्यांना की दशपर्णी अर्क कसा केला पाहिजे. तर आपला हा जो दशपर्णी अर्क आहे तो कोराजनपेक्षा सुद्धा चांगला इफेक्टिव्ह आहे. कोराजननं जी आळी मरती तीच आपल्या दशपर्णी अर्कानं मरती आणि तो 10 झाडांचा पाला आपल्या आजूबाजूलाच आहे, तो कुठून काय आपल्याला विकत आणावा लागत नाही. म्हणजे झिरो बजेटमध्ये कशी शेती करता येईल आणि पारंपरिक शेती कशी म्हणजे जपून ठेवता येईल किंवा त्याचं जतन करता येईल आणि आपल्याला करता येईल याविषयी पण आम्ही आमच्या कंपनीच्या माध्यमातून महिलांना मार्गदर्शन करतोय.
आज आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन आहे आणि त्या महिला दिनानिमित्त माझ्या सर्व सखींना आणि त्या सखींना पाठिंबा देणाऱ्या सर्व पुरुषांना सुद्धा की त्यांनी असंच भविष्यात महिलांच्या पाठीमागं उभं राहावं, आमच्यासारखं सहकार्य करावं त्यांना. त्यानिमित्त मी सर्व महिलांना आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्याबरोबर त्यांनी त्यांचं आरोग्य, मुलांच्या शिक्षणाकडे पण लक्ष द्यावं अशी त्यांना मी नम्र विनंती करते आणि हा संपवते.